नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटातील मंत्र्याने जनतेचे हजार कोटी रुपये लुटले, पुरावेही आले समोर. रोहित पवारांचा मोठा बॉम्ब. आता काय होणार? शिंदे सरकार अडचणीत सापडणार का आणि मंत्र्यांना अटक होणार का? पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रात सत्तेवर आल्यानंतर शिंदे गटाच्या मंत्र्याविरोधात पहिल्यांदाच इतका मोठा घोटाळ्याचा आरोप झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन हा दावा केला आहे. त्यांनी सांगितलं की शिंदे गटातील एका कॅबिनेट मंत्र्याने आपल्या पदाचा गैरवापर करून तब्बल 5,000 कोटी रुपयाची निधी हडपला आहे. आणि यावेळी केवळ आरोप नाही तर दस्तऐवज, टेंडर रेकॉर्ड्स आणि फायनान्शियल पुरावेही यावेळी रोहित पवार यांनी सादर केले आहे. टेंडर प्रक्रिया नियम तोडून केली गेली आहे. दुप्पट किंमत दाखवून सरकारी खजिन्यातून पैसे वळवण्यात आले आहे. काही कंपन्या अस्तित्वात नाही, बनावट शेल कंपन्यांच्या कोट्यावधीची निधी दिला गेला आहे. या सर्व कंपन्या मंत्र्यांच्या कुटुंबाशी किंवा निकटवर्तीयांशी संबंधित असल्याचंही रोहित पवार यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे शिंदे गट हे आरोप फेटाळत म्हणत आहेत की हे राजकीय डाव आहेत, आम्हाला बदनाम करण्याचा कट आहे. सर्व टेंडर प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने झाली आहे. मात्र आरोपाची तीव्रता पाहता लोकांमध्ये चर्चेला ऊत आला आहे. uddhav thackeray, sharad pawar या नेत्यांनी थेट उपमुख्यमंत्री शिंदेंना प्रश्न विचारला आहे. यावेळी uddhav thackeray म्हणाले, जर आरोप खोटे असतील तर चौकशीला घाबरता कशाला आणि खरे असतील तर जनतेची लूट करणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई का करत नाही, असा सवालही यावेळी पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी केला आहे. मित्रांनो, जर चौकशी झाली आणि आरोप खरे ठरले तर या मंत्र्यांना अटक होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अशा वेळी शिंदे सरकारवर मोठं संकट येईल. पण जर आरोप फेल ठरले तर रोहित पवार आणि विरोधकांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं राहील. त्यामुळे पुढच्या काही दिवसात या प्रकरणाचा स्फोटक राजकीय परिणाम दिसू शकतो. मित्रांनो, शिंदे गटातील मंत्र्यांनी खरंच जनतेचे हजारो कोटी रुपये लुटले आहेत का, की हे फक्त निवडणुकीपूर्वीचा राजकीय शिलेदाराचा डाव आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. राजकारणातील अशाच ब्रेकिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.